Nashik च्या इगतपुरी तालुक्यातल्या भावली धरणातून शहापूरला पाणी सोडण्यास माजी खासदार हेमंत गोडसे यांनी नकार दिलाय. त्यामुळे भावली धरणाच्या पाण्याचा वाद चिघळण्याची शक्यता आहे. शहापूर तालुक्याला पाणी दिलं तर आरक्षित पाणी वजा जाता इगतपुरी, घोटी यासह परिसरातल्या गावांना पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या निर्माण होणार असल्याचं गोडसे यांनी म्हटलंय. वेळ आली तर महाराष्ट्र जलसंपत्ती नियामक प्राधिकरणाच्या विरोधात कोर्टात धाव घेऊ असा इशारा हेमंत गोडसे यांनी दिलाय.
त्या चर्चेतून जर काही निष्पन्न झालं नाही तर मग शेवटी कोर्टाचे कोर्टाकडेच आम्हाला जावं लागेल हे निश्चित आहे. कोणाला पाणी देणं किंवा नाही देणं यापेक्षा ज्या त्या खोऱ्यांमध्ये त्याचं नियोजन करणं. आता जर गोदावरी खोरं जर तुटीचं खोरं आहे, त्या तुटीच्या खोऱ्यामधून पुन्हा पाणी दुसऱ्या बेसिनमध्ये नेण्यापेक्षा आणि ज्या तालुक्यामध्ये जवळजवळ पन्नास हजार एकर जागा सिंचनाखाली गेली, आज त्याच तालुक्याला काही ठिकाणी पिण्याला पाणी नाही, सिंचनाला पाणी नाही, आणि मग त्या लोकांचा देखील विचार करण्याची आवश्यकता आहे. पहिली प्राथमिक त्यांना देखील प्राधान्य देण्याची आवश्यकता आहे.
Zee चोवीस तास.